रावसाहेब दानवेंवर विधानसभेसाठी नवी जबाबदारी. दानवे आता भाजपाच्या निवडणूक संयोजकपदी. भाजपाच्या समन्वयक समितीच्या बैठकीत निर्णय. चेतन पाटीलला अखेर अटक. चेतन पाटील राजकोट किल्ल्याचा स्थापत्य सल्लागार. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. जिशान सिद्दीकी आणि जितेश अंतापूरकर यांची काँग्रेसमधून हकालपट्टी. नेतृत्वाला दिलेलं आव्हान पडलं महागात. शिवराय पुतळा प्रकरणी पंतप्रधानांची बिनशर्त माफी. पंतप्रधान नरेंद्र मोदींची थेट भूमिका. मुसलमानांना 15% उमेदवारी हवीच. मुसलमानांची विधानसभेसाठी आग्रही मागणी. इंदापुरात भाजपासमोर पेच निर्माण झालाय. देवेंद्र फडणवीस यांची कबुली. हर्षवर्धन पाटील यांच्या उमेदवारीचा पेच सुटेल का? काँग्रेसचा आमदार भाजपाच्या गळाला. आमदार जितेश अंतापूरकर भाजपा. तुमच्या प्रमाणपत्राची मोदींना गरज नाही. मोदींच्या माफीनाम्यानंतरही विरोधकांचा गदारोळ. गदारोळ करणाऱ्या विरोधकांना महाजनांनी सुनावलं. मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमात गोंधळ. शिवस्मारक अनावरण सोहळ्यात बाचाबाची. पोलिसांचा नागरिकांवर सौम्य लाठीमार. तानाजी सावंतांच्या वक्तव्यानं अजित पवार नाराज. मुख्यमंत्र्यांकडे केली तानाजी सावंतांची तक्रार. बारामतीत विकास केला मग मतं का मिळाली नाहीत? सुप्रिया सुळे यांनी विचारला अजित पवारांना थेट सवाल. अवनी लेखरानं पॅरालिम्पिकमध्ये सुवर्णपदक कमावलं. मोना अगरवालला कांस्य पदक. नेमबाज मनीष नरवालला रौप्य आणि तर धावपटू प्रीती पालला कांस्य.